वंदे मातरम न म्हणणाऱ्या अबू आझमीच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे सांगली शिवसेनेतर्फे दहन करण्यात आले. अबू आझमी यांनी विधानसभेमध्ये वंदे मातरम म्हटले नाही, याच्या निषेधार्थ आज सांगलीमध्ये शिवसेनेतर्फे प्रतिकात्मक पुतळ्याचे जोडे मारून पुतळा दहन करण्यात आला. तसेच अबू आझमीवर देशद्रोहाची कारवाई करण्यात यावी आणि त्यास भारताबाहेर काढावे अशी मागणी करण्यात आली. तसेच चीन हे देश भारताबरोबर युद्ध करण्याच्या तयारीत आहे, तर चीनी वस्तू भारताबाहेर हद्दपार करण्यात याव्या अशी देखील मागणी करण्यात आली.
राज्यसभेत या अबू आझमीनं वंदे मातरम म्हणणार नाही हे जे वक्तव्य केलंय, त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज शिवसेना सहकार सेना व शिवसेना अवजड वाहतूक सेना यांच्या वतीनं आम्ही पुतळा दहन केलेला आहे, तसेच त्यांचा निषेध व्यक्त केलेला आहे. या अबू अबू आझमीला भारतात राहायचं असेल तर वंदे मातरम म्हणायलाच पाहिजे, कारण स्वातंत्र्यानंतर किंवा स्वातंत्र्याच्या पूर्वी हे वंदे मातरम आपलं ब्रीद वाक्य आहे आणि भारतात राहायचं असेल तर हे म्हटलंच पाहिजे. तसेच या अबू आझमीला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याला फाशी झालीच पाहिजे आणि त्यांची आमदारकी रद्द झालीच पाहिजे. तसेच चीन चीन हा भारताच्या कुरघोड्या करत आहे, या कुरघोड्याला चोख प्रत्युत्तर भारत सक्षमपणे देणार आहे. परंतु चायनीज वस्तू, चायनीज मोबाईल, चायनीज खाद्यपदार्थ या सगळ्या वस्तू भारतातनं हद्दपार करूया आणि या व्यापाऱ्यांना, आपल्या स्वदेशी व्यापाऱ्यांना आपण सहकार्य करूया.